अखेर त्या विधवा महिलेची तहसील कार्यालयावर धडक, माजी सरपंच व सचिवावर कारवाई करा, अन्यथा आत्मदहनाचा इशारा. महागाव तालुक्यातील पोहंडूळ येथील विधवा महिलेला घरकुल व इतर शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सरपंच व सचिवांनी वारंवार पैशाची मागणी केली व विधवा महिलेची आर्थिक पिळवणूक केली. अखेर या विधवा महिलेने सरपंच व सचिवावर कारवाई करण्याची मागणी करीत तहसील कार्यालयावर धडक दिली व कारवाई न झाल्यास आत्मदहनाचा इशारा तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला. विधवा महिला रेखा श्रीराम रावते यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मौजे पोंडूळ ग्रामपंचायतीमध्ये कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास गावातील माजी सरपंच दिनेश रावते व सचिव बालाजी जोगदंड हे पैशाची मागणी करतात व मागील काही वर्षापूर्वी शासकीय लाभ देतो म्हणून माझ्याकडून आर्थिक पिळवणूक केली व मला आजपर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ दिला नाही. असेच ते इतर लोकांची सुद्धा आर्थिक पिळवणूक करतात. माझ्या पतीने कर्जबाजारीपणाला कंटाळून पंधरा वर्षापूर्वी आत्महत्या केली होती. त्यावेळेससुद्धा माझ्याकडून लाभ मिळवून देतो म्हणून तीस हजार रुपये घेतले होते, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारचा लाभ दिला नाही. मी एक विधवा महिला व आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिला असून मला सर्वप्रथम घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा. मी सदर सरपंच व सचिव यांच्या विरोधात पत्रकारामार्फत बातमी प्रकाशित केल्यामुळे माझ्यावर संबंधित माजी सरपंच व सचिव यांच्याकडून वारंवार दबाव टाकण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित माजी सरपंच दिनेश रावते व सचिव बालाजी जोगदंड यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कारवाई न झाल्यास पंधरा दिवसानंतर आत्मदहन करेल, असा इशारा रेखा श्रीराम रावते या विधवा महिलेने तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना मंगळवार वीस ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे दिला आहे.